महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भावड येथे महादेव मूर्तीची तोडफोड, आरोपी फरार, 24 तासांचा अल्टिमेटम निष्फळ, भावड भंडारा मोर्चाचा इशारा. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील ग्राम भावड येथे 16 जानेवारीच्या रात्री अज्ञात व्यक्तीनं महादेवाच्या मूर्तीची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली. ही बाब 17 जानेवारी रोजी सकाळी मंदिर उघडल्यानंतर ग्रामस्थांच्या निदर्शनास आली. घटनेची माहिती पसरताच गावात संतापाची लाट उसळली. धार्मिक भावना दुखावल्या गेल्याच्या आरोपासह नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले. घटनेची माहिती मिळताच भंडारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देत पोलीस प्रशासनाला 24 तासात आरोपी अटक करण्याचा अल्टिमेटम दिला होता. मात्र दिलेल्या मुदतीतही आरोपी न सापडल्यानं 18 जानेवारी रोजी नागरिक, महिला आणि तरुणांच्या मोठ्या उपस्थितीत पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा काढण्यात आला. पोलिसांकडून लवकरच आरोपीला अटक केले जाईल असं आश्वासनही देण्यात आलं होतं. तथापि 3 ते 4 दिवस उलटूनही आरोपी फरारच असल्यानं नागरिकांमधील नाराजी तीव्र झाली. यावेळी आमदार भोंडेकर यांनी स्पष्ट इशारा देत सांगितलं, जर लवकरच आरोपी सापडला नाही तर भावड ते भंडारा असा मोठा मोर्चा काढण्यात येईल. आता पोलीस प्रशासन आरोपीला वेळेत अटक करणार का की आंदोलन आणखी तीव्र होणार, याकडे संपूर्ण भंडारा जिल्ह्याचं लक्ष लागलंय.